आणि आता बातमी आहे Sindhudurg आतून. कोकणातलं समुद्री पर्यटन बंद आहे. हजारो पर्यटकांचा त्यामुळे हिरमोड झालाय. राजकोट किल्ला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहण्यासाठी आता पर्यटक गर्दी करताना दिसतायत. कोकणातील स्वच्छ सुंदर समुद्र किनारे पर्यटकांना नेहमीच आकर्षित करतात. त्यामुळे देशभरातील हजारो पर्यटक कोकणात समुद्र पर्यटनासाठी येत असतात. राज्य सरकारच्या मेरीटाईम बोर्डाने समुद्री जलक्रीडा बंद केले असल्याने समुद्री पर्यटन बंद झाले असल्याने पर्यटकांचा हिरमोड झालाय. या संदर्भात पर्यटकांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहुयात.
कोकणचं वेड हे सर्व पर्यटकांना असतं. विशेष म्हणजे मालवण म्हटलं की किल्ल्यावर यावंसं वाटतं. मात्र आज सध्या आजपासून जल क्रीडा आहेत त्या बंद आहेत. त्याबरोबर प्रवासी वाहतूक असेल जी मालवण किल्ल्यावर जाणारी तीही बंद आहे. मात्र अनेक पर्यटक हे आज आले होते. आजपासून एकतीस ऑगस्ट पर्यंत पर्यटन बंद आहे. मात्र जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत जे राजकोट किल्ला, राजकोट येथे ज्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो पुतळा आहे तो त्याचं अनावरण झालं, त्याचं वेड मात्र सर्व पर्यटकांना असतं. काही शिवप्रेमी आपल्या समवेत आहेत आणि त्यांनी आज येऊन राजकोट येथे दर्शन घेतलंय छत्रपती शिवाजी महाराजांचं. मला सांगा, तुमचं नाव काय, कुठून आला?
मी इंद्रजित नांगरे, अ, सांगली जिल्हा आष्ट्याहून आलो आहे. अ, मग आज आम्ही Sindhudurg फोर्टसाठी गेलो पहिला, पण तो बंद असल्यामुळे हा राजकोटची आम्हाला माहिती समजली. मग फर्स्ट टाइमच इकडे बघण्यासाठी आलो आम्ही आणि हा एरिया आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा वगैरे खूप छान वाटला. नैसर्गिक अ, एक नैसर्गिकची नैसर्गिक अ, जपले नैस- नैसर्गिकता जपली आहे चांगली, त्यामुळे आम्हाला पण खूप आनंद, म्हणजे निराशापोटी आम्हाला परत जावं लागणार होते, पण ह्या पुतळा शिवाजी महाराजांचा जो पुतळा बघितला त्यामुळे आम्हाला खूप समाधान वाटले. आणखी आम्ही आनंदाने आता इथून जाऊ शकतो.
पर्यटकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक झालेत आणि त्यांनी मात्र जो शिवरायांना भेटण्याचा जो आनंद आहे तो मात्र अनुभवलेला दिसतोय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, राजकोट, Sindhudurg.